मुंबई शहरातील पाच गणेश मंदिरे ज्यांना तुम्ही नक्की भेट दिली पाहिजे. नंबर 1, आनंदनगर गणेश मंदिर. हे गणेश मंदिर सांताक्रूज वेस्टमधील वाकोला शहरात आहे. हे गणेश मंदिर खूप जुने आहे. तसेच हे मंदिर शहराबाहेरील लोकांना जास्त माहिती नसले तरी वाकोलामधील स्थानिक रहिवासी या गणेश मंदिराला आवर्जून भेट देतात. नंबर 2, स्वयंभू गणेश मंदिर. बोरिवली वेस्ट येथील लोकमान्य टिळक रोडवर असलेले हे गणपती मंदिर शहरात खूप प्रसिद्ध आहे. या गणेश मंदिरात दर मंगळवारी संध्याकाळी आरती असते. या आरतीसाठी विशेषतः गर्दी असते. स्वयंभू गणेश मंदिराचा इतिहास म्हणजे हे गणेश मंदिर स्थानिक लोकांनी बांधले नसून गणपतीची मूर्ती ही जमिनीतून निर्माण झाली आहे असे स्थानिकांचे मत आहे. म्हणूनच असे मानले जाते की ह्या गणेश मंदिरात मागितलेली इच्छा ही नक्की पूर्ण होते. त्यामुळे या मंदिरात नेहमी गजबजाट असतो. नंबर 3, फडके श्री गणेश मंदिर. गिरगाव शहरातील आंबेवाडी येथे असलेल्या ह्या फडके श्री गणेश मंदिराला मोठ्या संख्येने भाविक भेट देतात. तसेच शहरातील लोकांसोबत इतर राज्यातील लोकसुद्धा ह्या मंदिराला आवर्जून भेट देतात. नंबर 4, हरिदास नर गणेश मंदिर. बोरिवली पूर्वेकडील महावीर नगर येथे हे श्री हरिदास नर गणेश मंदिर आहे. हे गणपती मंदिर जास्त लोकप्रिय नसले तरी येथे तुम्हाला शांत आणि चांगले वातावरण अनुभवायला मिळेल. नंबर 5, सिद्धिविनायक मंदिर. मुंबई शहरातील सर्वात जास्त ख्याती असलेले हे गणेश मंदिर आहे. हे गणेश मंदिर प्रभादेवी ह्या रेल्वे स्टेशन जवळ आहे. ह्या गणेश मंदिराचे बांधकाम लक्ष्मण विठू पाटील यांनी नोव्हेंबर 1801 मध्ये केले होते. एक श्रीमंत महिला शेतकरी देवबाई पाटील यांनी ह्या मंदिराला बांधकामासाठी निधी दिला होता. मंदिरात एक छोटे मंडप आहे ज्यात गणपती विराजमान आहेत. मंडपाच्या लाकडी दरवाजावर उत्तम पद्धतीने अष्टविनायक गणपतीचे कोरीवकाम केलेले आहे. या गणेश मंदिराला रोज हजारो भक्त भेट देतात.